राजू शेट्टी आणि संभाजीराजे यांच्याशी चर्चा सुरू, satej patil. स्वराज्य पक्षाने राज्यात एक चांगलं वातावरण तयार केलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी चांगले प्रयत्न संभाजीराजे यांनी केले आहे. वरिष्ठ पातळीवर काही चर्चा सुरू आहे का हे पाहावं लागेल. महाविकास आघाडी म्हणून घटक पक्ष यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. राजू शेट्टी आणि संभाजीराजे यांच्यासोबत चर्चा सुरू आहेत. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी राज्यभर चांगले वातावरण निर्माण केले आहे. मराठा आरक्षणाबाबत त्यांची पहिल्यापासूनच भूमिका सकारात्मक आहे. त्यामुळे ते राजकारणात येत असतील तर त्यांचे स्वागतच आहे, असे काँग्रेसचे आमदार satej patil यांनी सांगितले. दरम्यान, इंडिया आघाडीतील घटक पक्षांशी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरूच आहे. त्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनाही असून माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी चर्चेचा आपला प्रयत्न सुरूच असल्याचेही पाटील यांनी यावेळी सांगितले. कालच संभाजीराजे छत्रपती यांनी आपण 2009 ची जखम विसरलो नसल्याचे सांगत लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते. या पार्श्वभूमीवर आज नवीन राजवाडा येथे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी satej patil आले होते. त्यावेळी त्यांची संभाजीराजे यांच्याशीही चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पाटील म्हणाले, मराठा आरक्षणबाबत पहिल्यापासून संभाजीराजे यांची भूमिका ही बहुजनांना सोबत घेण्याची आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची आहे. सातत्याने त्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीत राज्यसभेत प्रश्न विचारण्याचे काम त्यांनी केले. सर्व खासदारांना घेऊन राष्ट्रपतींना भेटणे तसेच सर्वपक्षीय खासदारांना स्वतः खासदार नसताना एकत्र बोलवण्याचे काम ते करतात. त्यातून वरिष्ठ पातळीवर काय चर्चा सुरू आहे का, याची कल्पना मला नाही. महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न घटक पक्ष असलेल्या वंचित आघाडी असो किंवा अन्य पक्ष त्यांच्याशी चर्चा केली जाईल. हे सगळे सोबत आले तर महाराष्ट्रात प्रबळ ताकद सत्ताधाऱ्यांविरोधात तयार होईल. त्यातून महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळू शकेल, असेही ते म्हणाले. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, प्रवीणसिंह घाटगे यांच्यासह महापालिकेचे माजी नगरसेवक उपस्थित होते.